नमस्कार, मी डॉक्टर पौर्णिमा काळे. आज आपण बघूया menopause बद्दल. तर menopause ही एक स्त्रियांच्या आयुष्यातील अशी फेज आहे की ज्यामध्ये स्त्रियांना बऱ्याचशा समस्यांना सामोरं जावं लागत असतं. तर आपण यातील एक एक समस्यांची एक सिरीज घेऊन येत आहोत, menopause सिरीज. त्यातील हा फर्स्ट एपिसोड. सगळ्यात एक छान भाग जर लक्षात घेतला याबद्दलचा, तर आपण स्त्रिया जेव्हा आपल्या आईच्या पोटामध्ये तयार होत असतो, जेव्हा आपण एक वूम स्वरूपात असतो, तेव्हा आपल्या ओव्हरीजमध्ये किती एग्ज बनणार किंवा किती अंडे बनणार याचं प्रमाण हे फिक्स असतं. आणि प्रत्येक मेन्स्ट्रुअल सायकलच्या वेळेस काही पर्टिक्युलर अमाऊंट ऑफ एग्स किंवा फॉलिकल्स हे फर्टिलाइज होत असतात किंवा नाही झाले तर त्याचं मेन्सेसच्या रूपाने ते बाहेर पडत असतात. त्यामुळे कधी ना कधी हा साठा संपणार आहे आणि प्रत्येक स्त्रीला या फेजमधनं जावंच लागणार आहे. आपण कोणीही ही फेज टाळू शकत नाही नैसर्गिकरित्या. त्यामुळे जर हे आपल्यासोबत होणारच आहे, तुम्ही जर त्या परीक्षेला सामोरं जाणारच आहात, तर थोडीशी त्या परीक्षेची आधी तयारी करा, छान माहिती समजून घ्या, तर तुमचा हा menopause चा काळ कसा येईल आणि कसा जाईल हे तुम्हाला कळणारही नाही. पण एक हॉर्मोनची चालती फिरती एक खूप मोठी बॅग आहोत असं म्हणता येईल. त्याच्यामुळे हॉर्मोनचा चढ उतार हा आपल्या आयुष्याचा एक भागच आहे. प्रत्येक महिन्याच्या सायकलच्या वेळेस हे हॉर्मोन्स वर खाली होत असतात. काही हॉर्मोन्स वाढतात, काही हॉर्मोन्स कमी होतात. त्या प्रकारेच नैसर्गिकरित्या इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे जे दोन हॉर्मोन्स आहेत हे डिक्लाइन व्हायला लागलेले आहेत आणि ॲट the end हे डिक्लाइन होऊन त्यांचं सिक्रिशन हे कमी होणार आहे, स्टॉप होणार आहे आणि त्यानंतर आपल्याला पिरियड्स जे येणार आहेत किंवा मेन्सेस जे येणार आहेत ते स्टॉप होणार आहेत. याला आपण menopause म्हणणार आहोत. काय आहे menopause? दोन शब्द आहेत, ग्रीक वर्ड आहे ॲक्च्युली, याचं ओरिजिन ग्रीक आहे. Men is monthly and poiesis is pause, म्हणजेच मंथली सायकलचं पॉज होणं, थांबणं, याला आपण menopause म्हणतो. त्याची व्याख्या जी केली गेलेली आहे ती काय आहे, तर cessation of menstrual cycle more than 12 months, म्हणजे एक वर्षापेक्षा तुम्हाला जर मंथली सायकल मेन्स्ट्रुएशन जर नाही आले तर आपण त्याला menopause म्हणणार आहोत. मग भारतीय स्त्रियांमध्ये याचं एज किती असतं हा नेहमीच विचारला जाणारा प्रश्न आहे. तर भारतीय स्त्रियांमध्ये याचं एज 47 मानलेलं आहे, म्हणजे तुमचे 45 ते 55 याच्यामध्ये कधीही menopause ची फेज तुम्हाला येऊ शकते. तर तुमची आई, तुमची बहीण, तुमची अर्धांगिनी, तुमची मैत्रीण किंवा तुमची वहिनी कोणीही असेल, कोणतीही स्त्री या एजमध्ये जर असेल तर तुम्ही हे व्हिडिओची सिरीज नक्की त्यांना फॉरवर्ड करा. तुम्हाला खूप सारा त्यांच्यामध्ये पॉझिटिव्ह बदल हा दिसून येईल आणि त्यांचा menopause सुखकर होण्यासाठी हा व्हिडिओ त्यांना उपयोगी पडेल. Thank you.